हाय, आज आपण घेवड्याची भाजी बघणार आहोत. थोडंसं वेगळं काहीतरी नवीन प्रकार तुम्हाला दाखवणार आहोत. थोडं मुलं तीस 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 भाजी, आधी तर मुलं घेवड्याची भाजी खायला मागत नाही आणि त्यातून जर आपण काही वेगळं केलं तर मुलं आवडीने खातात आपली. तर आता ही घेवड्याची भाजी आपण बघूया. आता आपण घेवडी घेतलेली आहेत, गावची आहेत, भेटली मला. तर ही भाजी आधी साफ करून घ्यायची, दोन्ही साईडने हे असं काढून घ्यायचं आपण, म्हणजे भाजी लवकर शिजते. शिरा बोलतात तिला. आणि काढताना बघायचं आधी, कधी कधी काय असतं घेवडीमध्ये कीड वगैरे असते ना, ते बघाय असे घ्यायचे आणि नंतर ती कापायची. काही ना ब हातावरती कापता नाही येत, कोण विळीवरती कापतं किंवा सुरीने कापतं, पण तसंही करताना आधी व्यवस्थित बघून घ्या की कीड वगैरे आहे की नाही त्याच्यात ती. बघा, असं का आपण तोडून घेऊया आपण. हे आता आपले तोडून झाले, आता बाकीचे पण आपण असे तोडून घेऊया. आता आपली भाजी साफ झालेली आहे, व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडा वेळ आपण दहा ते पंधरा मिनटं पाणी ओतून ठेवणार आहोत. थोडीशी लाईट गेले आज परत आपल्याकडे, लाईटीचाच प्रॉब्लेम आहे, मी काल पण बोलली. आता ह्याला असं भिजत दहा ते पंधरा मिनटं आपण साईडला ठेवून देऊया.
Um,
आपण पाण्यातून घेवडी काढून घेतलेली आहे. इथे कढई तापत ठेवली आपण, त्यामध्ये थोडंसं तेल ओतून घ्यायचं आपल्याला.
Um, uh, actually, it's a, yeah, today it's okay, but uh, usually I can be uh, either Friday.
त्याच्यामध्ये ही जी आपण साफ करून घेतलेली घेवडी आहे ती टाकून घ्यायची. बारीक गॅसच ठेवायचं.
Uh, let's see. Um, yeah.
ही भाजी थोडी अशी परतून घ्यायची आपण, खूप छान लागते, तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
So
मला थोडंसं तेल टाकून परतून होईपर्यंत आता आपला भाजी व्यवस्थित गरम झालेली आहे, तिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. त्याच कढईत आपण थोडंसं तेल ओतून घेणार आहोत. साधारण दोन मोठे चमचे तेल ओतून घेतले. त्याच्यामध्ये ठेचलेला चार लसूण, थोडीशी राई, राई व्यवस्थित तडतडली आपली, त्याच्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता ऑप्शन आहे, टाकायचं असेल तर, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं हिंग, उभ्या चिरलेला दोन मिरच्या आणि कांदा, एक मोठा कांदा मी कापून घेतले. थोडंसं परतून घ्यायला एक कांदा टोमॅटो कापलेला टाकणार आहे. अशा भाजी जरा लोखंडाच्या भांड्यात केल्या ना तर छान होतं, म्हणजे आपल्या शरीरात लोह पण नसेल, कमी असेल तर चालतं. त्यामुळे मुद्दामून मी केव्हा केव्हा भाजी लोखंडाच्या किंवा भिडाच्या भांड्यात करण्याचा प्रयत्न करते. लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि दोन मिरच्या आहेत हिरव्या, ती पेस्ट टाकते मी. लवकर ते शिजायला पाहिजे म्हणून आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. मला आपण असं थोडा वेळ परतून घेऊया. आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजून झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा धनिया पावडर, आपला साठवणीतला मसाला एक चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा मोठा, आणि छोटा चमचा आपण गरम मसाला घेतला. त्यात थोडे आपण कोथिंबीर टाकून परतून घेऊया. तर हे परतून झालं, थोडं आपण पाणी ओतून घेणार आहोत. साधारण अर्धा कप मी पाणी ओतलं याच्यात. याला असंच आपण थोडा वेळ शिजवून घेऊया.
तर व्यवस्थित आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. त्याच्याआधी आपण बटाटाही ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही घेतलं तरी चालेल. आणि ही जी घेवडी आपण टाकून घेऊया. थोडा मोठा गॅस करून ह्याला परतून घेऊया एकदा. पाणी ओतताना गरमच पाणी ओतत जा, म्हणजे चव बिघडत नाही आपल्या भाजीची आणि भाजी शिजते लवकर. आता घेवडी आपण थोडीशी का पहिली प-, परतून घेतली तेलात, त्यामुळे आपली घेवडी पटकन शिजेल. साधारण मी परत अर्धा कप पाणी ओतते. त्याच्यावरून अशीच कोथिंबीर टाकून घ्यायची. मग अशी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, अजून थोडं मीठ टाकून व्यवस्थित परतवून परत ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आता याच्यावर आपण हे झाकण ठेवलं, याला पाच मिनिटांनी आपण बघायचं, मध्ये मध्ये येऊन आपण एक दोनदा हलवून जायचं. आपण भाजी बघून घेऊया. पाच ते सात मिनटं झालेली आहेत. मध्ये मध्ये दोनदा येऊन मी परतवून गेली तर खाली लागता कामा नये ना भाजी म्हणून. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं शेंगदाण्याचं कूट टाकायला टाकावं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि हा गूळ थोडासा, तोही ऑप्शन आहे, तुम्हाला आवडलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आपली भाजी शिजले का आपण बघून घेऊया. गरम आहे, शिजलेली आहे. थोडंसं आपल्याला अजून एखाद दुसरा मिनिट जाईल, त्यामुळे याच्या परत आपण असंच झाकण ठेवूया. ह्याला आपण परतवून घेतले ना, त्यामुळे लवकर शिजते आपली भाजी. आणि आपली घेवडी परतवण्या परत परतवलं ना तर त्याचा जो उग्र वास असतो किंवा मुलं खायला नाही मागत त्या वासामुळे, तर वास कमी होतो. साखर, गूळ किंवा साखर ह्या गूळच शक्यतो टाकत जा. त्याच्याने काय होतं, आपण गूळ टाकल्याने ना थोडीशी चवीमध्ये पण खूप फरक पडतो, म्हणून ते गूळ आपण टाकावं. तुम्हाला जर नाही आवडलं तर नाही टाकलं तरी चालेल. तर झाकण काढून घेऊया. मस्त तेल सुटलं आपल्या भाजीला चारी बाजूनी आणि भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आपली. बघूया, मस्त भाजी झालेली आहे. साधारण आपण साधा टोपात जेव्हा भाजी बनवतो तेव्हा ती लालसर वगैरे दिसते, पण ही लोखंडाच्या तव्या कढईमध्ये केली म्हणून ती काळपट वाटते भाजी, कारण ह्याच्यामध्ये पूर्ण लोखंड आपलं भाजीमध्ये उतरत असतो.
आणि साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
बॉडी टेस्ट करा रहे हैं।
असंच.